वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, ही जात मराठ्याची. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला मरू देऊ नका, दादांच्या विचाराला मरू देऊ नका. एकत्रित एक संघटनेने राहून या स्वराज्याची राखण करायला शिका. विठ्ठल. माझ्या राजानं जीवनामध्ये अनेक मावळे सोबत घेतले माझ्या, स्वराज्य निर्माण केलं. काय बोलणं सोपं आहे हो, इतिहास सांगणं सोपं आहे, पण या इतिहासामध्ये, या कर्तृत्वामध्ये, या कार्यामध्ये त्यांचं जीवन ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्यांची जी अवस्था आहे ती अवस्था या धर्मासाठी, या देशासाठी, या जातीसाठी काय असेल हे आपण कधीतरी जाणलं पाहिजे. अहो, राजांचं जीवन जर पाहिलं, राजांचं जीवन जर पाहिलं
त्याच्यात जिम्बल आहे. जिम्बल कसं?
तर राजांकडं अशी नजर होती मायबाप, अशी नजर होती की प्रत्येक स्त्री, प्रत्येक स्त्री ही माझी बहीण आहे, प्रत्येक स्त्री ही माझी आई आहे. या भूमिकेतून राजांची नजर होती. प्रत्येक स्त्रीचा आदर होता, प्रत्येकाला न्याय मिळावा याच्यासाठीची तळमळ होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये. आणि म्हणूनच त्यांना हे सर्व काही करता आलं. त्यांच्यावर जसा विश्वास ठेवला ना सर्व मावळ्यांनी, तोच विश्वास आज सर्वांनी जपायचा आहे आणि दादांवरती तोच विश्वास दाखवायचा आहे. आणि म्हणून जर आपण एकत्रित राहिलात तरच यश प्राप्त होऊ शकतं. मग कुठलंही जीवन असू दे, जीवनामध्ये कुठलाही प्रसंग असू दे, पण आपण जर संघटित असलो तर नक्कीच विजयाच्या दिशेनं आणि विजय प्राप्त केल्याशिवाय राहू शकत नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्रित हे संघटन फुटू देऊ नका. दादा काल तळमळीनं सांगत होते मोरेश्वर मध्ये बोलताना, मी असल नसल हा शब्द नव्हता दादा आम्हाला, मी असल नसल पण माझे विचार बंद पडू देऊ नका आणि हा संघर्ष बंद पडू देऊ नका. एवढाच फक्त माझा शब्द तुम्ही पाळा, बस, मला बाकी काहीच पाहिजे नाही. म्हणून तुम्ही सुद्धा या गोष्टी लक्षात असू द्या. असो, खूप काही रोज मला मगोशील बाबांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अनेक मावळे या ठिकाणी सांगितलेले आहेत.
पण मला आज फक्त दादांविषयीच बोलण्याची खरी तळमळ होती बरं का दादा, कारण की दादाकडे पाहताना एक त्याग, एक वैराग्य, एक ज्ञान, अनुभव हे सर्व काही दादांचं जीवन मी ऐकत होतो, पाहत होतो आणि म्हणून दादांबद्दलच आजचं चिंतन मांडायचं असं मी अगोदरच ठरवलं होतं. नाहीतर मी शिवचरित्राचा सुद्धा तितकाच चाहता आहे. कीर्तनाच्या माध्यमातून मी सुद्धा महाराष्ट्रभर आज फिरत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय माझं कीर्तन कधीच होत नाही, हे तुम्हाला सांगेन मी, स्वाभिमानानं सांगेन. छत्रपती शिवाजी महाराजांची नजर. अहो एक कविता आहे, म्हणतो आता वेळ बी संपलाय माझा, पण खूप माझे आदरणीय परममित्र महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार विशाल खोले गोड कविता गायलेली त्यांनी बरं काही. काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, हो त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान, म्हणून आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान,
आनंदाने नाचत होती मुसलमान, म्हणून आनंदाने नाचत होती मुसलमान.
कसा होता माझा राजा? अहो माझ्या राजानं मंदिरं नुसती बांधली नाहीत, माझ्या राजानं मंदिरं तर बांधलीच हो, पण माझ्या राजानं मस्जिदी सुद्धा बांधल्या हो. असा माझा राजा होता. अजून झुकती मान, म्हणून आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान, म्हणून आनंदाने
होती मुसलमान, म्हणून आनंद नाचत होती हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान, म्हणून आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की.
तिनं म्हणावं, कधी भेटेल रघुपती, कधी भेटेल रघुपती, मजला सांग बा मारुती, मजला सांग.
दादा मोकली
F B F B
आणि म्हणून तुम्हा माऊली कृपेची सावली विठ्ठले पाहिली वास तुझी, पांडुरंगा तुझ्या भेटीची आम्ही तळमळ करतोय आणि तू कधी भेटशील, तू कधी प्रकट होशील, कधी आरक्षण मिळेल, तो दिवस सोन्याचा कधी उजळेल याची आम्ही सारखी वाट पाहतोय. तशी जगद्गुरु तुकाराम महाराज पांडुरंगाच्या भेटीची तळमळ व्यक्त करतायत. त्यांच्या भुजा जी आहेत, या पाया जी आहेत, देवाच्या भेटीसाठी फडफड करतायत. आणि म्हणून तुकाराम महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात म्हणतायत,
तुका म्हणे माझ्या सावल्या बाया, तुका म्हणे माझ्या सावल्या बाया, तुका म्हणे माझ्या सावल्या आया, तुका म्हणे माझ्या सावल्या आया, तुझ क्षेम द्याया पांडुरंगा, तुझ क्षेम.
पूर्ण करावी एवढंच सांगेल. असं सर्वांनी हातावरती करा सर्वांनी. आणि आता रामराजाचं अयोध्येमध्ये आगमन झालंय, आरक्षणाचंही आगमनच झालंय. आता फक्त जवळ यायचं राहिले. आगमन गावापाशी गावामध्ये झालंय, फक्त घरामध्ये व्हायचं राहिले. तसं रामप्रभूचं सुद्धा आगमन झालंय. पाचशे वर्षाच्या नंतर आपण आनंदी झालेलो आहे. राम राजा झालेला आहे, आदर्श राजा झालेला आहे. पण सर्वांनी मी पुढे म्हणेल पाठीमागं भजन म्हणायचे. दादा आवाज द्या आम्हाला थोडासा. आता सिस्टमच्या बाबतीत थोडस होतंय, असो मी पुढे म्हणेल, तुम्ही सर्वांनी पाठीमागं भजन म्हणायचे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय प्रभू रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की. सकल मराठा कुलभूषण श्री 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 आदरणीय मनोजदादा पाटील जरांगे की. ज्ञानेश्वर.
शील कीर्तन सेवा महाराष्ट्रातील एक लोकप्रिय कीर्तनकार आदरणीय शिवचरित्र अभ्यासक बबनजी महाराज मंजरीकर, आदरणीय महाराष्ट्राचं लाडकं दैवत आदरणीय मनोजजी दादा जरांगे पाटील, ग्रामस्थ मंडळी यांच्या विनंतीला मान देऊन महाराज या ठिकाणी आले, त्याबद्दल सर्व ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं त्यांना धन्यवाद. आज कीर्तनाच्या साथी करता महाराष्ट्रातील लोकप्रिय पखवाजवादक.